नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन संस्कृतीबद्दल बोलणार आहोत जी हजारो वर्ष अक्षरशः इतिहासाच्या पानांमधून गायब झाली होती. चला तर मग सिंधू खोऱ्याच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. ही कल्पनाच किती विचित्र वाटते, नाही का, की एक अख्खी महान संस्कृती रेल्वेच्या रुळांखाली सापडावी. पण हे खरंय. गोष्ट आहे एकोणीसव्या शतकातली. आजच्या पाकिस्तानमध्ये रेल्वे लाईन टाकण्याचं काम सुरू होतं आणि तिथल्या इंजिनियर्सना काहीतरी वेगळं सापडलं. एकदम पक्क्या घडवलेल्या विटा. त्यांना त्यावेळी जराही कल्पना नव्हती की ते एका हरवलेल्या, विसरलेल्या जगाचा दरवाजा उघडत आहेत.
खरं तर या शोधाची कहाणीसुद्धा खूपच रंजक आहे. बघा, अठराशे सव्वीसमध्ये पहिल्यांदा हे अवशेष दिसले, पण त्यानंतर अनेक वर्ष तिथल्या विटा चक्क रेल्वे लाईन बांधायला वापरल्या गेल्या. अखेर जवळपास शंभर वर्षांनंतर, म्हणजे एकोणीसशे वीसच्या दशकात जेव्हा खरंखुरं उत्खनन सुरू झालं, तेव्हा या संस्कृतीची भव्यता जगासमोर आली.
आणि हा शोध किती प्रचंड होता याचा जरा विचार करा. तब्बल वीस लाख चौरस किलोमीटर म्हणजे किती, तर त्या काळातल्या इजिप्त आणि मेसोपोटेमिया या दोन्ही संस्कृतींना एकत्र केलं तरी त्याहूनही मोठं क्षेत्र. विचार करा, त्या काळातली ही जगातली सगळ्यात मोठी, सगळ्यात पसरलेली संस्कृती होती.
तर मग चला, या विसरलेल्या जलाच्या शोधाच्या कथेपासूनच सुरुवात करूया.
पण खरी गंमत तर आता आहे, उत्खननात काय सापडलं? साधीसुधी खेडी नाही, तर प्राचीन जगातली काही सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक शहरं. आणि इथेच त्यांची खरी हुशारी दिसते. बघा, त्या काळातली दुसरी शहरं कशीही वाकडी तिकडी वाढत गेली, पण सिंधू संस्कृतीतली शहरं ती अगदी मोजून मापून सरळ रेषेत काटकोणात छेदणाऱ्या रस्त्यांच्या जाळ्यावर म्हणजे ग्रीड सिस्टमवर वसलेली होती. एकदम परफेक्ट प्लॅनिंग. इतकंच नाही तर त्यांनी झाकलेली गटारं, प्रमाणित विटा आणि प्रत्येक घरात बाथरूमची सोय यांसारखी अविश्वसनीय कामं केली होती. या सगळ्यावरून कळतं की तिथे नक्कीच एखादी शक्तिशाली केंद्रीय सत्ता असली पाहिजे, जी हे सगळं नियोजन करत होती.
यातली सगळ्यात प्रसिद्ध वास्तू म्हणजे mohenjodaro इथलं महास्नानगृह. त्यांच्या अचूक विटकामाचा हा एक अप्रतिम नमुना आहे. असं मानलं जातं की याचा उपयोग कदाचित धार्मिक विधींसाठी किंवा सामूहिक स्नानासाठी होत असावा.
ठीक आहे, मग ही इतकी अप्रतिम शहरं बांधणारे लोक होते तरी कोण? चला आता त्यांच्या रोजच्या जगण्याबद्दल थोडं जाणून घेऊया. आत्तापर्यंत जवळपास पंधराशेहून अधिक ठिकाणी उत्खनन झालंय आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ही शेतकरी, व्यापारी आणि अतिशय कुशल कारागिरांची संस्कृती होती. मग ते लोथलचं जगातलं सर्वात जुनं बंदर असो किंवा mohenjodaro ची ती प्रसिद्ध नर्तिकेची मूर्ती, प्रत्येक ठिकाण एक वेगळीच कहाणी सांगतं.
त्यांची अर्थव्यवस्था दोन मुख्य गोष्टींवर अवलंबून होती. एक म्हणजे शेती, जिथे त्यांनी गहू आणि चक्क कापसासारखी महत्त्वाची पिकं घेतली, आणि दुसरं म्हणजे व्यापार, जो फक्त आसपासच्या प्रदेशापुरता मर्यादित नव्हता, तर दूरदेशीपर्यंत पसरलेला होता.
आणि गंमत म्हणजे या व्यापाराचा पुरावा आपल्याला दुसऱ्या संस्कृतीच्या नोंदींमध्ये सापडतो. मेसोपोटेमियाच्या जुन्या शिलालेखांमध्ये मेलुहा नावाच्या प्रदेशाचा उल्लेख आहे, जिथून ते तांब आणि हस्तिदंतासारख्या वस्तू घ्यायचे. आणि बहुतेक अभ्यासकांना खात्री आहे की हे मेलुहा म्हणजे आपलं सिंधू खोरेच होतं. बरं, आपल्याला बरंच काही कळलंय, पण तरीही सिंधू संस्कृतीने आपल्या मागे काही अशी रहस्य सोडली आहेत जी आजही उलगडलेली नाहीयेत, आणि त्यातली सगळ्यात मोठी आहेत त्यांच्या श्रद्धा आणि त्यांची भाषा. इजिप्त किंवा मेसोपोटेमियासारखी मोठी मोठी मंदिरं इथे सापडलेली नाहीत. असं दिसतं की त्यांची पूजा अर्चा ही जास्त वैयक्तिक स्वरूपाची होती. ते निसर्गाची, मातृदेवतेची आणि एका ध्यानस्थ योगीसारख्या आकृतीची पूजा करायचे, ज्याला आज आपण पशुपती म्हणून ओळखतो. पण कदाचित या संस्कृतीचं सगळ्यात मोठं रहस्य दडलंय ते त्यांच्या लिपीमध्ये. ही एक सुंदर पण तितकीच गुंतागुंतीची लिपी आहे, जी हजारो मुद्रांवर आणि भांड्यांवर सापडली आहे. त्यात अडीचशे ते चारशे वेगवेगळी चिन्ह आहेत. पण इतकी वर्ष, इतके प्रयत्न करूनही आजपर्यंत ही लिपी कोणालाच वाचता आलेली नाही. त्यामुळे सिंधू संस्कृतीचे लोक जणू काही कायमचेच शांत झाले आहेत. आणि हेच आपल्याला शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात मोठ्या रहस्याकडे घेऊन जातं, की या इतक्या महान संस्कृतीचं पुढे झालं तरी काय? इतकी शतकं भरभराटीला आल्यानंतर ही महान शहरं हळूहळू ओस पडू लागली आणि बघता बघता ही संपूर्ण संस्कृती इतिहासाच्या धुक्यात हरवून गेली. याचं नेमकं एक कारण सांगता येत नाही. काही जण म्हणतात हवामान बदललं, दुष्काळ पडले. काहींच्या मते सिंधू नदीने आपला प्रवाहच बदलला. परकीय आक्रमणापासून ते साथीच्या रोगांपर्यंत अनेक सिद्धांत मांडले गेले आहेत. पण बहुतेक शक्यता हीच आहे की या सगळ्या गोष्टी एकत्र घडल्या आणि त्यामुळेच या महान संस्कृतीचा अंत झाला. शहरं तर नष्ट झाली, पण तिथले लोक ते पूर्णपणे नाहीसे झाले नाहीत. त्यांचा वारसा, त्यांच्या परंपरा कदाचित भारतातल्या नंतरच्या संस्कृतींमध्ये मिसळून गेल्या. पण त्यांची पूर्ण कहाणी काय होती, त्यांचा प्रभाव किती खोलवर होता, हे प्रश्न आजही आपल्याला विचार करायला लावतात.